नमस्कार, हाऊस चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त खमंग अशी भरलेली भेंडी. त्यासाठी बघा, अगदी ताज्या टवटवीत अशा भेंड्या घेतल्या आहेत. भेंड्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतल्या. भेंडीची देठाकडची आणि खालची बाजू कट करून घेतली. प्रत्येक भेंडी व्यवस्थित चेक करून घ्यायची. जास्त मोठी भेंडी असेल तर तिचे 2 भाग करून घ्यायचे. त्यानंतर प्रत्येक भेंडीला मध्यभागी अशा प्रकारे चीर दिली म्हणजे त्यात मसाला भरता येईल. आता मसाल्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया. दाण्याचा कूट आणि खोबऱ्याचा किस दोन्ही प्रत्येकी छोटी 1 वाटी घेतलाय. त्यात 5-6 लसूण पाकळ्या, 1 छोटा चमचा जिरं, 1 चमचा तिखट, 1 चमचा धनेपूड, 1 छोटा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. सर्व साहित्य मिक्सरमध्ये वाटून घेतलं. आता हा तयार झालेला मसाला प्रत्येक भेंडीमध्ये भरून घेऊ. अशा प्रकारे प्रत्येक भेंडीत तो व्यवस्थित भरला. आता भेंडी फ्राय करून घेऊ. कढईत तेल तापल्यानंतर जिरे मोहरी तडतडल्यानंतर भरलेली भेंडी हळूहळू कढईत टाकली. सर्व भेंडी व्यवस्थित टाकून घेतली. हलवून नंतर वाफण्यासाठी त्यावर आता झाकण ठेवायचं.
4-5 मिनिटांनी झाकण काढून पुन्हा एकदा हलवून घ्यायची आणि नंतर झाकण न ठेवता होऊ द्यायची. 10 ते 15 मिनिटात भेंडी तयार होते. कशी वाटली तुम्हाला ही भेंडी, masala bhindi? तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.